3 वर्षापासून मी बनवतोय रील्स, पण या कार्यक्रमात सगळ्यांना एकत्र आणणं गौरव सरांनी प्रयत्न केला आणि तो सक्सेसफुल पण झाला.
ओके.
त्याच्यानंतर मॅडमांच्या केतकीताई पाटील यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम राबवला गेला.
हो हो.
आणि चीफ गेस्ट म्हणून तुम्ही सचिन कुमारला, म्हणजे खानदेशात त्यांचे गाणे चालतात, त्यांच्या गाण्याशिवाय आपली हळद पूर्ण होत नाही लग्नातली.
हो. हम्म.
तर मग त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, सगळे क्रिएटर एकत्र आले आणि एकत्र मिळून सगळे आता नवीन प्लॅटफॉर्म तयार करून दिला तुम्ही पूर्ण खानदेशासाठी.
हम्म.
म्हणजे आम्ही नंदुरबारवरून 150 किलोमीटर हे बघण्यासाठी आलो, सगळे मित्र भेटले.
ओके.
आम्ही ऑनलाईन तर कोलॅबरेशन करून घेतो, इंटरॅक्ट करून घेतो, पण आता फिजिकली इंटरॅक्ट झालो आम्ही.
हो. ओके. आणि मी काय म्हणते तुम्हाला, आपली डॉक्टर केतकीताई पाटील आणि rstreaming यांनी तुमच्यासाठी असा प्लॅटफॉर्म ओपन म्हणजे उपलब्ध करून दिलाय, तर तुम्ही काय सांगणार?
तर त्यांच्या हा उपक्रम राबवला त्यांनी.
हम्म.
त्यांनी उपक्रम ज्या बुद्धीने चालवला, कोणी बुद्धी प्रत्येकाची असते, पण कुठं इम्प्लिमेंट होते ते महत्वाचे आहे.
हो हो. हम्म.
मॅडमांनी आणि गौरवनाथ सरांनी हा कार्यक्रम केला, सगळ्यांना एकत्र आणण्याचे काम केलं. आणि त्याची ते लिस्ट ऑनलाईन मिळत नाही, कोणाकडे तयार राहत नाही.
हो.
एकेकाला प्रत्येक गावातनं, गावखेड्यातनं आणलेले इथं. सगळे काही एवढं श्रीमंताचे पोरं नाही, ग्राउंड डाऊन टू अर्थ सगळे वर आलेले आहेत.
Down to earth. हम्म.
कोणाची फेस व्हॅल्यू आहे, कोणाची नाही. सगळ्या सरांनी सगळ्यांना एकत्र केलं आणि कार्यक्रम राबवला.
हो.
मस्त कार्यक्रम.
ओके सर, आणि शेवटी तुमची आवाज ते खूप फेमस आहे, प्लीज सर हो द्या.
बारा मादासा बादा बादारासा लिल्या लिल्या मावशी आंबा लिल्या लायकी वैद्य फ्रुटी पिल्या.
जय Khandesh.
Jai Khandesh.
Okay, thank you sir.
Thank you ma'am.